नमस्कार, मी सय्यद हारून अल्ली, सिल्लोडवरतून Dainik Lokfan Newsमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज दिनांक 19 फेब्रुवारी 2024 हिंदवी स्वराज्य संस्थेचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांची 394वी जयंती हर्षोल्लासात संपूर्ण राज्यात आणि संपूर्ण देशामध्ये आपण साजरी करत आहोत. ह्या निमित्तानं आपण सिल्लोड अंतर्गत पोलीस स्टेशन सिल्लोड शहरचे कर्तव्यदक्ष PI Sheshraoji उदार साहेब यांच्याकडं आपण आलेलो आहे. मनोगत व्यक्त करू यांचे शिवाजी महाराजाबद्दल आणि यांचं बंदोबस्त, कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी कशा पद्धतीनं यांनी केलेलं आहे, याबद्दल आमच्यासमोर आहे उदार साहेब, PI, Sillod शहर पोलीस स्टेशन. सर नमस्कार, Dainik Lokfan Newsमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे.
धन्यवाद. आज 19 फेब्रुवारी 2024 आज छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे सर्व रयतेचे राजे होते. त्यांनी कुठल्याही धर्माचा द्वेष केला नाही. ते सर्व धर्मांना घेऊन, सर्व धर्मियांना घेऊन त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. त्यांनी जसा मराठा सर्व समाजाचा आपला जनता म्हणून रयतेचा राजा म्हणून त्यांनी स्वागतच केलं. त्यांचे सर्वांचे त्यांनी स्वागत केलं. आणि आज जी जयंती साजरी होत आहे यातसुद्धा सर्व धर्माचे लोक आज सिल्लोड शहरात आम्ही बघितलं, सर्व धर्माचे लोक, सर्व पंथाचे लोक छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती चांगल्या प्रकारे आणि उत्साहात साजरी करत आहेत. यात कुठल्याही असा हे नाही की कुठल्याही द्वेष भावना नाही आणि कुठलाही द्वेष नाही. सर्व धर्मीय हे शिवाजी महाराजांची जयंती उत्साहात साजरी करत आहेत. यासाठी आम्ही बंदोबस्त पण लावले, पोलीस बंदोबस्त पण लावलेला आहे. परंतु माझं असं म्हणणं आहे की पोलीस बंदोबस्ताची सुद्धा इथे एवढी गरज नाही, कारण इथली जनता एवढी सुज्ञ आहे की सर्व धर्मियांचे सण हे एकोप्याने मिळून मिसळून साजरे करतात. त्यामुळे कुठेही आतापर्यंत गालबोट लागलेलं नाही आणि यापुढेही लागणार नाही. कारण जोपर्यंत सिल्लोड शहराची जनता ही सुज्ञ आहे तोपर्यंत कुठलाही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न इथे निर्माण होणार नाही. आम्ही या ठिकाणी बंदोबस्त नियमाप्रमाणे बंदोबस्त लावलेलाच आहे. या ठिकाणी SRPF आहे, होमगार्ड आहे आणि बाहेरूनसुद्धा बंदोबस्त आलेला आहे. असा सर्व बंदोबस्त आम्ही या ठिकाणी सर्व तिन्ही मिरवणुकीला लावलेला आहे आणि सर्व मिरवणुकी ह्या शांततेत पार पडतील असे जे मी सर्व जनतेला आवाहन करतो, विनंती करतो आणि सर्वांना छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर, कुठल्याही प्रकारची जयंती असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असो, महावीर जयंती असो, ईद उल मिलादुन नबी असो किंवा रमजान ईद असो, प्रियदर्शिनी चौकवर त्यांच्यामार्फत विविध नाश्त्याचा, मसाला दूध असेल, चहा कॉफी अगर असेल, यांचंही नियोजन केलेलं असतं आहे आणि सगळे पोलीस कर्मचारी, सिल्लोड गावकरी सगळे मिळून सहकार्य करतात.
अगदी बरोबर आहे. माननीय मंत्री महोदयांचं फारच सहकार्य असतं. ते नेहमी कुठल्याही धर्मियांचा सण असो, उत्सव असो, त्यात सहभागी होतात आणि सर्व जनतेला सहकार्य करतात.
सर, तुम्ही धन्यवाद, आभार व्यक्त करतो सर, तर तो करतो सर मी तुमचे. तुम्ही लोकफनला तुमचा किमती वेळ, अमूल्य वेळ दिला त्याबद्दल welcome sir. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी.